राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. शिर्डी शहरातील हॉटेल क्रांती या हॉटेलमध्ये वैश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती काल मिळालेली होती. त्यानुसार श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी येथील वाचक पोलीस उपनिरीक्षक खोंडे यांना सदर प्रकरणी पडताळणी करून सत्यता असल्यास पुढील कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक खोंडे यांनी बोगस ग्राहक पाठवून वैश्या व्यवसायासंबंधानं खात्री केली असता सदर हॉटेलमध्ये वैश्य व्यवसाय सुरू असल्याबाबतची खात्री पटली. त्या अनुषंगानं सविस्तर पंचनामा करण्यात आला. सदर हॉटेलमध्ये दोन पीडित महिला मिळून आल्या. सदर पीडित महिलांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना निवारागृहात पाठवण्यात आलं. वैश्या व्यवसायावर उपजीविका करणारे हॉटेल चालक व मालक यांच्याविरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम कलम कलम तीन चार पाच सात आठ अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. घटनास्थळावरून सुमारे बत्तीस हजार दोनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे करतात. कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट शून्य आठ शेहेचाळीस.